नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचं आज तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या 11 जागांवरील प्रचाराच्या तोफा रविवारी संध्याकाळी थंडावल्यात. या प्रचार काळात महाविकास आघाडी व महायुती अशा दोन्ही आघाड्यांकडून एकमेकांवर टीका टिप्पणी, टोलेबाजी, कोपरखळ्या मारणं, टोमणे मारणं असं मतदारांना पाहायला मिळालंय. राज्यभरात मतदानाच्या आधीच्या घडामोडी घडत असतानाच निवडणुकीनंतर महाराष्ट्रातले दोन पक्ष दिसणार नाहीत असं मोठं विधान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय. पृथ्वीराज चव्हाणांचा रोख कुणावर आहे, कोणते पक्ष या निवडणुकीतून नामशेष होतील याबाबत आता राजकीय क्षेत्रात चर्चा रंगू लागल्या आहेत. राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका 5 टप्प्यात होत आहेत. एकूण 48 जागांसाठी मतदान पार पडत असून त्यातल्या पहिल्या 2 टप्प्यासाठी मतदान संपन्न झाले. आज तिसऱ्या टप्प्यासाठी 7 मे रोजी तर चौथ्या टप्प्यासाठी 13 मे आणि शेवटचा पाचवा टप्पा 20 मे रोजी मतदान होणार आहे. या मतदानानंतर 4 जून रोजी मतमोजणी होईल आणि निकाल सर्वसामान्यांना कळणार आहे. निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच एखादा पक्ष नामशेष होईल असं वक्तव्य करणं हे सर्वांच्याच भुवया उंचावणारं आहे. निवडणूक निकालानंतर दोन पक्ष लोप पावतील असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटल्यामुळं आता तर्कवितर्कांना मोठं उधाण आलंय. हे दोन पक्ष नेमके कोणते आहेत याबाबत त्यांनी भाष्य केलं नसलं तरी त्याबाबतचा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. पृथ्वीराज चव्हाण यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलत असताना निवडणुकीसंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसेल एवढा चांगला निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागेल. जीएसटी, महागाई, बेरोजगारी हे लोकांच्या जीवनाशी निगडीत असे प्रश्न आहेत. नेते काय सांगतात यापेक्षा मोदी नकोत ही एक सुप्त लाट आहे. मोदींची तारांबळ झाली आहे, त्यांची धावपळ होतीये. जर तुम्ही 400 पारचा नारा दिला आहे तर तुमचं निर्विवाद बहुमत येणार असेल तर तुम्ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याची चौकशी का करत आहात, असा प्रश्न पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केला आहे. तुमचं सरकार येणार हे निश्चित असेल तर तुम्ही तुमचा जाहीरनामा सांगा. त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसत आहे, त्यामुळंच काँग्रेसच्या जाहीरनाम्यात नसलेले विषय घेऊन ते बोलत आहेत. जी भाषा त्यांनी शरद पवार, राहुल गांधींबाबत वापरली त्यामुळं तब्बल 10 वर्षे सत्तेत असलेली व्यक्ती आपल्या 10 वर्षाच्या कामगिरीचा आढावा घेतच नाहीत, पण अपूर्ण आश्वासनं पूर्ण करणार का यावर देखील काही बोलत नाहीत. ते भाजपाच्या जाहीरनाम्याबाबत बोलत नाहीत. फक्त काँग्रेस आली तर तुष्टीकरण होईल, तुमचं मंगळसूत्र घेऊन जातील, तुमच्या घरातली एक खोली घेऊन जातील, अशी अनेक न पटणारी लोक चक्रावून जातील अशी विधानं पंतप्रधान सध्या करत आहेत, असं देखील चव्हाण म्हणाले आहेत.
सध्या महाराष्ट्रामध्ये सहा पक्ष आमने सामने आहेत. तीन तीन पक्ष दोन्ही बाजूला आहेत. या लोकसभा निवडणुकीनंतर दोन पक्ष लोप पावतील, कुठेतरी विलीन होतील, त्यातली माणसं दुसरीकडे जातील, पण दोन पक्ष दिसणारच नाहीत. ही माणसं कुठे जातील ते आता मी सांगत नाही, पण दोन पक्ष दिसणारच नाहीत असा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी केला आहे. त्यामुळं हे दोन पक्ष कोणते याचं चव्हाणांनी नाव घेतलं नसलं तरी ते महाविकास आघाडीतील पक्ष नसून महायुतीतीलच पक्ष असतील आणि ते कोणते असतील हे नव्यानं सांगणं कशाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल प्रतिक्रिया द्या व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.